मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इयत्ता सातवी सुलभभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील सहावी कविता टपटप पडती या कवितेवरती आधारित स्वाध्यायामधील प्रश्न, त्याचबरोबर याच कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न यांची उत्तरं आणि त्यांचं स्पष्टीकरण देणारा हा व्हिडिओ घेऊन आम्ही आपणासमोर आलेलो आहोत. तर सुरुवातीला सुरुवात करूया स्वाध्यायातील प्रश्न. यामधील पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, कवितेतील मुलांचे गाणे कधी जुळून येते? तर जेव्हा प्राजक्ताची फुले अंगावर टपटप आवाज करत पडतात तेव्हा मुलांचे गाणे त्या भिरभिर तालावर जुळून येते. पुढचा प्रश्न आहे, गवत खुशीने का डोलते? तर कुरणावर व झाडाखाली ऊन सावलीचा खेळ सुरू असतो तेव्हाच मध्येच जोराचा वारा येतो आणि त्या वाऱ्यावर गवत खुशीने डुलते. पुढचा प्रश्न, मुलांच्या गाण्यातून काय काय फुलते? तर मुलांच्या गाण्यामधून पाऊस, वारा व मोर पिसारा हे सर्व फुलते. कवितेत खुळे कोणाला म्हटले आहे? है ना, खुळे कोणाला म्हटले? जे फुलत नाहीत, जे फुलासारखे फुलत नाहीत, जे आनंदी राहत नाहीत, जे सुरात सूर मिसळून आनंदाने गाणे गात नाहीत, अशा सगळ्यांना कवितेत खुळे म्हटले आहे. कवितेच्या ओळी पूर्ण करा. बघा, कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विपते जाळी विणते जाळी, हसते धरती फांदीवरती झोपाळा झुले, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. शब्दांशी खेळूया. टपटप याप्रमाणे कवितेत आलेले इतर नादानुकारी शब्द म्हणजे नाद तयार करणारे. बघा, भिरभिर, दूरदूर, जुळजुळ, लुकलुक यालाच यमक जुळणारे शब्द किंवा रायमिंग वर्ड्स म्हणतात. तर अ गट आणि ब गटाच्या जोड्या लावायच्या. इथं अ गट दिलेला आहे, हसरी, जुळजुळ, फांदी, लुकलुक, वारा, तारा, धरती, झोपाळा. उत्तर बघा. बघा, हसरी धरती, जुळजुळ वारा, लुकलुक तारा, फांदी, झोपाळा. काही शब्दांमध्ये शब्द लपलेले आहेत. जसा मोर पिसारा हा शब्द आहे, तसं यामध्ये अर्थपूर्ण लपलेले शब्द मोर, पिसारा, पिसा, सार आणि सारा. तसे तुम्हाला या ठिकाणी कुराणावरती, झाडाखाली, ऊन सावली या शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधायचे. तर हे त्याचं उत्तर या ठिकाणी पाहू शकताय.
पुढे बघा, या चौकोनामध्ये दोन चौकोन आहेत, आतमध्ये काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द बाहेर आहेत, ते शब्द त्यांच्या जोड्या लावायच्या. बघा इथं उत्तर डायरेक्ट अशुभ शुभ, अपयश यश, उतार चढ, लहान मोठे, तोटा नफा, है ना, तोटा म्हणजे लॉस आणि नफा म्हणजे प्रॉफिट, दुःख सुख, बाहेर आत. पुढे बघा, वाक्य डोंगर वाचा. आंबा, आंबा खातो, मी आंबा खातो, मी पिवळा धमक आंबा खातो, मी पिवळा धमक गोड आंबा खातो, मी पिवळा धमक धमक गोड हापूस आंबा खातो, मी पिवळा धमक गोड हापूस आंबा चवीने खातो. तसा हा जो वाक्य डोंगर दिलेला आहे तसा आता तुम्हाला शाळा या शब्दापासून एक वाक्य डोंगर अशाच प्रकारे बनवायचा आहे. पुढे बघा उत्तर या ठिकाणी बघा, शाळा, शाळेत जातो, मी शाळेत जातो, मी रोज शाळेत जातो, मी रोज अभ्यास करतो, शाळेत जातो, मी रोज अभ्यासाबरोबर खेळ खेळतो, शाळेत जातो, मी रोज अभ्यासाबरोबर खेळ खेळतो आणि मनापासून शाळेत जातो. म्हणजे हे शब्द अशा प्रकारे शब्दांचा आहे ना एक डोंगर बनवायचा आहे. तर हे झाले मित्रांनो स्वाध्यायामधील प्रश्न. आता याच पाठावरती आधारित सॉरी कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न बघा. टपटप पडती अंगावरती डॅश डॅश फुले कुठली आहेत? प्राजक्ताची. येतो वारा पाय भरारा गवत खुशीने डुले, हसते धरती फांदीवरती बघा झोपाळा झुले, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. बघा, रिकाम्या जागी शब्द भरा असा ज्यावेळेस प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो तर तो उत्तरपत्रिकेमध्ये आपण पूर्ण ते वाक्य लिहून जे उत्तर आहे ते उत्तर रिकाम्या जागी भरायचं आहे आणि त्याला अंडरलाईन करायची आहे. फक्त एका शब्दांमध्ये अशा प्रकारे उत्तरं लिहायची नाहीत. पुढे बघा, एक दोन वाक्यात सॉरी शब्दात उत्तर लिहा. प्राजक्ताची फुले अंगावर कशी पडतात? तर ते आहे टपटप. मुलींच्या अंगावर कोणती फुले पडतात? प्राजक्ताची. ऊन सावलीची जाळी कोट कोठे विणली आहे? पुढे बघा, कुरणावरती, झाडाखाली. झोपाळा कुठे झुलत आहे? खुशीने झुलत आहे. शहाणे कोण याला म्हटलंय? शहाणे गाणे गाणाऱ्यांना म्हटलंय. एक दोन वाक्यात मुलांना त्यांचे गाणे कसे वाटते? मुलांना त्यांचे गाणे झुळझुळ वारा आणि लुकलुकणाऱ्या ताऱ्यासारखे वाटते. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. कुरणावरती झाडाखाली ऊन ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा, गवत खुशीने डुले. तर याचा अर्थ काय होतो? मोकळ्या मैदानावरील गवतावर तसेच झाडाखाली ऊन सावलीचा पाठशिवणीचा म्हणजेच ये जा करण्याचा खेळ चालू असतो. मध्येच जोराचा वारा येतो, त्यामुळे गवत वाऱ्याच्या झुळकीने आनंदाने डुलते. आता बघा, कंसात दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून वाक्य लिहायचं आहे. दूर दूर हे डॅश डॅश वाहती, उन्हात पिवळ्या पाह्य बसती. बघा काय म्हणते? सूर. गाणी गाती तेच बघा शहाणे, बाकी सारे खुळे. इथं कंसामध्ये शब्द दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये योग्य शब्द निवडून ते वाक्य पूर्ण करायचं आहे. कवितेतील अर्थाच्या ओळी. धरणी हसत आहे, फांदीवर झोपाळा झुलतो आहे, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. अर्थाचं बघा, गवतावर झाडाखाली ऊन सावलीची जाळी विणलेली दिसते. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी. कवितेच्या ओळी पूर्ण करा. व इथं हा प्रश्न आहे आणि उत्तर इथं दिलेलं आहे. पुन्हा खाली काही एक आकृतीबंध दिलेले आहे. मुलांच्या गाण्यातून फुलणाऱ्या गोष्टी कोणत्या? पाऊस, वारा, मोर पिसारा. मुलांचे गाणे काय वाटते? मुलांचे गाणे म्हणजेच एक झुळझुळ वारा आणि एक लुकलुकणारा तारा असं वाटतं. काव्यसौंदर्य स्पष्ट करा. फुलासारखे सर्व फुलारे सुरात मिसळूनी सूर, चला रे गाणी गाती तेच शहाणे, बाकी सारे खुळे. या काव्यपंक्तीतून सूचित होणारा अर्थ तुमच्या शब्दात लिहायचा आहे. उत्तर संदर्भासाठी या ठिकाणी पहा. कवीने आपल्या कवितेतून प्राजक्ताच्या नाजूक फुलांचं मोहक वर्णन केलं आहे. या प्राजक्ताच्या फुलांप्रमाणे सर्वांनी फुलत राहावे, मोठे होत राहावे असे कवीला वाटते. एकमेकांच्या सुरात सूर मिसळून चालत राहण्याचा सल्ला कवी सगळ्यांना देतो. त्याच्या मते गाणे गात राहणारे शहाणे असतात, मात्र जे गाणे गात नाहीत ते खुळे म्हणजे वेडे म्हटले त्याला, वेडे ठरतात. थोडक्यात सतत गाणे म्हणत राहण्याचा, आनंदी राहण्याचा आग्रह प्रस्तुत काव्यपंक्तीतून कवी करतो आहे. ठीक आहे. व्याकरण व भाषा अभ्यासावरती प्रश्न आहेत ना. भरारा, प्राजक्ताची दूर दूर, भीर भीर, ताल, सूर, फुले, वारा. बघा हे जोड्या लावायच्यात. भरारा, वारा, प्राजक्ताची फुले, दूर दूर सूर, भीर भीर ताल. पुन्हा दोन चौकोन दिलेले आहेत. या ठिकाणी समान अर्थाचे शब्द बघा. झाड म्हणजे वृक्ष किंवा त्याला तरू म्हणतात. सावली म्हणजे छाया म्हणजे शॅडो. फूल म्हणजे सुमन, त्याला दुसरं आहे पुष्प. गाणे गीत, धरती जमीन, खुळे वेडे, झोपाळा म्हणजे झुला आणि कुरण म्हणजे गवत.
आता एक वचन आणि अनेक वचनाच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा, दोन चौक अंडाकृती चौकोन दिलेले आहेत. फूल एक वचन, अनेक वचन फुले, वारा एक वचन, अनेक वचन वारे, खुळा खुळे, पिसारा पिसारे. तर विद्यार्थी मित्रांनो, वचन या घटकावर आधारित आपल्या यूट्यूब चॅनलवरती वचनाचे नियम स्पष्टीकरण करणारा अत्यंत साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये वचन या घटकाची तुम्हाला खूप छान पद्धतीने समजेल अशी माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तुम्ही आवश्यकता वाटल्यास नक्की भेट देऊन पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे, माहिती मिळवूया. फुलांना रंग कशामुळे प्राप्त होतो? तर बघा, फुलांमध्ये दोन प्रकारची रंगद्रव्ये असतात. एक म्हणजे हरितद्रव्य कॅरोटीन, यामुळे नारंगी, पिवळा रंग हे रंग फुलांच्या पाकळ्यांना दिसतात. तर लाल, गुलाबी, निळा वगैरे रंग हे फुना फुलामधील बघा अँथोसायनिन या रंगद्रव्यामुळे मिळतात. तर ही रंगद्रव्ये पाण्यात विरघळू शकतात. ज्यावेळी फुलांना जीवनरसाचा पुरवठा होतो त्यावेळी त्यात ही रंगद्रव्ये विरघळतात. कोणत्या फुलात कोणती रंगद्रव्ये असावीत हे त्यातील गुणसूत्रे ठरवतात आणि गुणसूत्रे अनुवंशिक असल्यामुळे त्या त्या फुलांचा रंग ठराविकच असतो, तो बदलत नाही. पुढचा प्रश्न आहे, फुलांमध्ये किती प्रकारची रंगद्रव्ये असतात? आताच आपण वरती प्रश्नात चर्चा केलेली आहे, दोन प्रकारची. बघा, अँथोसायनिन या रंगद्रव्यामुळे फुलामध्ये कोणते रंग दिसतात? तर बघा, अँथोसायनिन या रंगद्रव्यामुळे लाल, गुलाबी, निळा इत्यादी रंग दिसतात. आता बघा, हा एक उतारा दिलेला आहे, एक पॅरेग्राफ आणि त्यावर आधारित प्रश्न. यामध्ये पहिला प्रश्न आहे, मन प्रसन्न का होते? तर रंगीबेरंगी फुलांचे ताटवे पाहिले की रंग मन प्रसन्न होते. खरा आनंद कशात दडला आहे? दुसऱ्यांना आनंद म्हणजे सुख, समाधान देण्यातच खरा आनंद दडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, टपटप पडती या कवितेचा थोडक्यात परिचय. पारिजातक किंवा प्राजक्ताचं फूल इतकं नाजूक की आपल्या हळूवार स्पर्शानंही ते कोमेजून जाणार. उन्हाचा ताप सहन करायला नको म्हणूनच कदाचित रात्री उमलणारं, आकाशात प्रकट झालेल्या असंख्य तारकांप्रमाणे भासतात. पांढऱ्या शुभ्र पाकळ्या आणि केसरी रंगाचा देठ असलेला निसर्गाचा हा नाजूक आविष्कार. मोकळ्या कुरणावरती टवटवीत असणाऱ्या प्राजक्ताच्या झाडांची पडणारी फुलं, या फुलांचा रस, सुगंध, ताजेपणा आणि सौंदर्य अनुभवणाऱ्या मुलांच्या मनातील आनंद कवीने कवितेतून व्यक्त केला आहे. सूर्यप्रकाशाच्या छायेखाली मध्येच वेगाने येणारा वारा, डुलणारे गवत, फुले या सर्व वातावरणामुळे आनंदित होऊन मुले गाणे गातात. कवितेचा भावार्थ थोडक्यात दिलेला आहे. बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा अशा प्रकारे कवितेचा भावार्थ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. पुढे मिला विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत कवितेमध्ये आलेले शब्द, त्यांचे अर्थ आणि त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे प्रत्येक शब्दांचा अर्थ या ठिकाणी दिलेला आहे. ना, संदर्भासाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. काही शंका असेल तर निश्चित कमेंट करून कळवायचे. पुढे बघा, भरपूर शब्द आणि त्यांचे अर्थ या ठिकाणी दिलेले आहेत. कवितेमध्ये आलेले वाक्यप्रचार आहेत. खुशीने डुलणे म्हणजेच आनंदाने इकडे तिकडे वावरणे आणि सूर मिसळणे म्हणजे सूर एकत्र होणे. अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी थांबतोय. कविता कशी वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.